आपण पाहत आहात ताज्या घडामोडींचा आढावा घेणारे देश विदेश टाइम्स, आपल्या हक्काचं मराठी चॅनल.
हे शंभू शंकराच नव राजगड गावर.
अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या सर्वांचंच प्रेरणास्थान, एक ऊर्जा देणारं नाव आज आपल्या रोहा नगरीमध्ये स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णकृती पुतळा गेले अनेक वर्षांचं आपलं असलेलं स्वप्न आता साकारत आहे. येत्या 3 तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णकृती पुतळ्याचं अनावरणाचा कार्यक्रम छत्रपती शिवाजी महाराजांचे 13वे वंशज छत्रपती उदयनराजे भोसले, युवराज संभाजी छत्रपती, त्याचबरोबरच सरखेल कान्होजी आंग्रे यांचे वंशज सरखेल राघोजीराजे आंग्रे, त्याचबरोबर मान्य पालकमंत्री उदयजी सामंत, मान्य खासदार सुनीलजी तटकरे साहेब, त्याचबरोबर आदितीताई यांच्या उपस्थितीमध्ये आणि त्याचबरोबरच छत्रपती शिवाजी महाराजांच्या समवेत त्यांच्या कालखंडामध्ये त्यांच्या समवेत स्वराज्यासाठी ज्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, बलिदान दिलं, त्या कालखंडामधील अनेक अशा सरदारांचे वंशजांच्या उपस्थितीमध्ये आपण ह्या भव्य दिव्य पुतळ्याचं अनावरणाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. मी तमाम शिवभक्तांना विनंती करीन की आपण ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने संध्याकाळी 4 वाजता मिरवणुकीमध्ये सामील व्हावं. त्याचबरोबर 6 वाजता मुख्य अनावरणाचा कार्यक्रम होणार आहे, यासाठी सुद्धा आपण सर्वांनी मिळून उपस्थिती दर्शवावी अशीच एक शिवभक्त म्हणून, मावळा म्हणून आपल्या सर्वांना आग्रहाची विनंती. आपण सर्वजण या सोहळ्यासाठी उपस्थित राहावं अशीच आपल्याला विनंती. जय जिजाऊ, जय शिवराय.